श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तर बघा, आज आहे मकर संक्रांत आणि उद्या असते संक्रांतीचीच कर. काही भागामध्ये कर म्हटलं जातं, काही ठिकाणी किंक्रांत म्हणलं जातं. मग या करीच्या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, तसेच आपण सुगड पूजा उचलावी का, बोरनान हळदी कुंकू करावे का, या दिवशी घरात समजा आपण कोणता पदार्थ बनवला जातो, याबद्दल अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मकर संक्रांत हा सण असतो बघा 3 दिवसाचा. भोगी झाली, आज आहे मकर संक्रांत आणि उद्या 15 जानेवारी वार गुरुवार या दिवशी आलेली आहे किंक्रांत. मग आपल्याला काही चुका ज्या आहेत तर अतिशय बघा नियमानं आणि कटाक्षानं त्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच 13 जानेवारीला आपण भोगी हा सण साजरा करणार आहोत. 15 जानेवारी म्हणजेच किंक्रांतीला धार्मिक मान्यतेनुसार काय करावे आणि काय टाळावे यासाठीच आपण हा व्हिडिओ जो आहे तर तो तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता सूर्याचा मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजेच एक प्रकारचा संक्रमण आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करीदिन म्हणून पाळला जातो. यंदा गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 हा दिवस संक्रांतीचा करीदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबा रूपी संक्रांती देवीने किंक्रासुरा नावाच्या असुराला ठार केले, जो तेथील प्रजेला खूप त्रास देत होता. मकर संक्रांतीची कर असते, या दिवशी कोणतेही शुभ कार्य जे आहे तर ते केले जात नाही. मग आपल्याला त्याचबद्दल जाणून घ्यायचं आहे की किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं, काय नाही करायचं. मग आता किंक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात अगदी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि यासोबत गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा हा खाल्ला जातो. आता तुमच्या भागात ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात अशा पद्धतीने तुम्ही किंक्रांत हा सण साजरा करू शकता. हा दिवस खरं तर अशुभ मानला जातो. जर या दिवशी तुम्ही कळत नकळत ही कामे तुमच्याकडून केली गेली किंवा चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. त्याचबरोबर किंक्रांतीला एक काम नक्की करावे. जर तुम्ही किंक्रांतीला हे काम केले तर पूर्ण वर्षभर सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती कामे आहेत तर महिलांनी किंक्रांतीच्या दिवशी करू नयेत आणि कोणतं एक काम आहे ते आवर्जून या दिवशी करावं, याचबद्दल तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बघा, ज्या पद्धतीनं ज्या नियमानं आपण भोगी संक्रांत साजरी केली त्याच पद्धतीनं आपल्याला किंक्रांत देखील शास्त्राला अनुसरूनच आपल्याला किंक्रांत देखील समजा थोडक्यात साजरी करणं. आता समजा या दिवशी शुभ कार्य काही केले जात नाहीत. मग आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांनी संक्रांतीच्या दिवशी घातलेल्या ज्या बांगड्या आहेत त्या बांगड्या फोडू नये किंवा फुटणार नाही याचीही काळजी घ्यावी. काढायच्या असतील तर अलगद काढा. लाखेचा चुडा आजच्या दिवशी काढू नका. चुकून उरला किंवा फुटला तर काही हरकत नाही, कारण तो जास्त वेळ टिकतही नाही. तसेच सडा मारण्यासाठी महिलांनी या दिवशी शेणाला हात लावू नये, ते शेण काढूही नये असं देखील म्हटलं जातं. महिलांनी किंक्रांतीला चुकून सुद्धा केस धुवू नयेत. संक्रांतीचे कुंकू केसात आहे म्हणून महिला केस धुवत असतात, पण हा एक दिवस कुंकू केसात तसेच ठेवायचं असतं. केस किंक्रांतीनंतर करीदिन झाल्यावरती म्हणजेच दुसऱ्या दिवशी धुवू शकतात. त्याचबरोबर मकर संक्रांती 5 वर्षाच्या आतील मुलाचं बोरनान केलं जातं. लहान मुलांचे बोरनान रथसप्तमीपर्यंत केलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही किंक्रांतीला ते बोरनान करण्याचा प्रयत्न करा. ज्या लहान मुलांचे बोरनान हे किंक्रांतीला केलं जातं त्या मुलांची किंक्रांतीला किरकिर निघून जाते. म्हणून रथसप्तमीपर्यंत समजा शक्य असेल तर किंक्रांतीला मुलांचं बोरनान करण्याचा प्रयत्न करा. मुलांच्या अंगातील किरकिर जी आहे तर ती निघून जाते. आता त्यासोबतच जर तुमच्या घरातील मुलं सतत आजारी पडत असतील, नजरदोष असेल, यासारख्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तर मुलांसाठी एक उपायसुद्धा करा. बोरनान आहे किंक्रांतीलाच करावं असं म्हटलं जातं आणि जरी तुम्हाला किंक्रांतीला बोरनान करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, परंतु किंक्रांतीला करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. म्हणून आवर्जून तुम्ही किंक्रांतीला करण्याचा प्रयत्न करा. किंक्रांतीला घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडणं करू नये. घर म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टी या घरामध्ये घडतात आणि छोटे मोठे वादही होतात, परंतु किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याचबरोबर शेजारी असू देत किंवा इतर कोणाशीही वेडेवाकडे बोलू नका आणि वाद निर्माण करू नका. चुकूनही जर आपण वादविवाद केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात.
आणि म्हणूनच तुम्ही घरातील थोरा मोठ्या व्यक्तीकडून ऐकलं असेल की आज कर आहे आणि करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. किंक्रांतीचा एक दिवस सोडून तुम्ही वाण आणि दान देऊ शकता, मात्र त्यानंतर रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करू शकता. परंतु किंक्रांतीला मात्र दान देखील करू नये. तसेच किंक्रांतीला कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. शुभ कार्य म्हणजेच काय, तर बघा, किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. किंक्रांती झाल्यानंतर हळदी कुंकू करावे, म्हणजेच किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश असेल, कलश पूजन असेल, एखादं घर खरेदी करणं असेल, यासारख्या शुभ कोणत्याही गोष्टी असतील तर या किंक्रांतीच्या दिवशी म्हणजेच करीच्या दिवशी अजिबात करू नये. किंक्रांतीला कोणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये, ज्याला परान्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील या दिवशी आवर्जून टाळावा. तसेच तिळगुळ वाटू नये. तसेच केस नखे कापणे, सूर्योदयानंतर केस विंचरणे टाळावे. या दिवशी शेणात हातही घालू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात. आणि त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. किंक्रांतीला या दिवशी लांबचा प्रवास अजिबात करू नका. आपल्याला एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर ती सुद्धा करता येणार नाही. जागेची भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असेल म्हणजेच दुकानाचं, व्यवसायाची सुरुवात करणं या दिवशी आवर्जून टाळावं. म्हणजेच आपल्याला सत्यनारायण या दिवशी सुद्धा करता येणार नाही. तसेच लहान मुलांचं जावळ असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल किंवा गरोदर बायकांचं डोहाळं जेवण असेल, ओटी भरण्याचा कार्यक्रम असेल, हळदी कुंकू इत्यादी गोष्टी या दिवशी अजिबात करू नये. तसेच बघा, आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजा केलेली असते. मग ही सुगड पूजा उचलावी, ते वाण म्हणून पण देऊ शकता. पण मकर संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही उचलली जर नसेल संक्रांतीला तर त्यातला जो वौसा हा किंक्रांत झाल्यावर सवासणीला किंवा गाईला किंवा तुळशीला तसेच आपल्या कुलदेवीला द्यावा. पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी वर्ज्य मानला गेलेला आहे आणि किंक्रांतीला संक्रांतीचे सुगड देखील पाहत नाहीत. त्याच्यामुळे संक्रांती दिवशी तुम्ही ती पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशीच तुम्ही एखाद्या नवीन ब्लाऊज पीसने झाकून ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हणजेच किंक्रांत झाल्यानंतर ती उचलली तरीही चालेल. मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागात अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतो तर त्यातलीच थोडी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते. आणि ही शिळी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी बघा, आता किंक्रांत, मकर संक्रांत, भोगी प्रत्येक भागानुसार पद्धत वेगवेगळी आहे. तसेच आता ही जी भाकरी आपण शिळी आहे ती किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच त्या पद्धतीने करा.
आता भोगीची बाजरीची भाकरी आवर्जून या दिवशी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचे किंवा बेसनाचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खावे. याला संक्रांतीची कर उलटणं असं म्हटलं जातं, त्यामुळे आवर्जून करावं. आता या किंक्रांती दिवशी काय करावं? या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. तसेच नित्यनियमाप्रमाणे आपण आपल्या देवांची पूजा, तुळशीची पूजा करण्याला कोणतंही बंधन नाही. या गोष्टी आपण बिनधास्तपणे करू शकतो. आपल्याला आपल्या कुलदेवतेचे नामजप करायचं आहे, कुळाचे स्वामी यांचा देखील नामजप करायचा आहे, तसेच गुरूंचा देखील नामजप करू शकतात. गीतेतील 15वा अध्याय वाचणं, ऐकणं देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरतं, करू शकता. आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनामध्ये भीतीचं घर बनलेलं असेल तर ही भीती घालवण्याची या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूपच लाभदायक, आपल्याला तो देऊनही जाईल. आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळेस घरातील कोणत्याही व्यक्तीने हातामध्ये काळे तीळ घेऊन हा उपाय करता येईल. बघा, चिमूटभर काळे तीळ आपल्या डाव्या हातात घेऊन उजवा हात आपल्या डाव्या हातावर लावायचा आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून ते 7 वेळा काळे तीळ घराच्या चौकटीपासून ते खालच्या उंबऱ्यापर्यंत उतरायचे आहेत आणि घराच्या उत्तर दिशेला हे काळे तीळ फेकून द्यायचे आहेत. आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे बघून यावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवावे व घरातील देवांचे दर्शन घ्यावे आणि ओम नमः शिवाय किंवा मग महामृत्युंजय मंत्र यावेळेस तुम्ही म्हणू शकता. आता काळे तीळ नसतील तर तुम्ही खडेमीठ घेऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. याने सर्व प्रकारच्या वाईट नकारात्मकता, वाईट दोष दूर होतात, निघून जातात. तर बघा, कर म्हणजे काय, तर वर्षभरामध्ये 12 महिने असतात, 12 महिन्यांच्या 12 संक्रांती होतात, राशीसुद्धा 12 आहेत. त्यापैकी मकर व कर्क हे संक्रमणे महत्त्वाची मानले जातात, कारण पौषमधील मकर संक्रमण हे उत्तरायणाचा व आषाढमधील कर्क संक्रमण दक्षिणायनाचा आरंभ करतात. तर त्या संक्रांतीनंतरचा दुसरा दिवससुद्धा आपण करीदिन म्हणून म्हणजे किंक्रांत म्हणून पाळायचा असतो. अशा पद्धतीने वर्षभरात अशा एकूण 7 तिथी आहेत की तेव्हा आपल्याला हा करीदिन पाळायचा असतो. आणि सर्व करीचे नियम सारखेच आहेत की जेव्हा जेव्हा हा करीदिन येईल तेव्हा तेव्हा आपल्याला काही काम जे आहेत तर ती वर्ज्य करायची आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, धन्यवाद.